श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला जेवणामध्ये खूप आवड आहे, जेवण बनवायला आवडतं आणि तुम्हाला त्यामध्ये काहीतरी सक्सेसफुल काहीतरी करायचं आहे, कुकिंगमध्ये तुम्हाला खूप इंटरेस्ट आहे आणि नवीन नवीन गोष्टी तुम्हाला शिकायला आवडतात किंवा तुमच्या मनात येत असेल कुकिंग चॅनल ओपन करायचं तर ते कसं करायचं आणि प्रोफेशनल शूट कसं करायचं, कोणत्या वस्तू वापरायच्या, कोणते भांडी वापरायच्या आणि जर आपल्याकडे स्पीकर नसेल, हेडफोन नसेल, चांगला कॅमेरा नसेल तर ते आपण कसं क्रिएट करायचं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मी व्हिडिओ कुकिंगचे कसे बनवते, जेव्हा माझ्याकडे स्टँड नव्हता तेव्हा मी कसं बनवायची आणि माझं किचन खूपच छोटं आहे तर त्याचा वापर मी कसं करायची, कमी जागेमध्ये मी व्हिडिओ कसे बनवायची तर ते तुम्हाला मी दाखवत आहे.
तुम्हाला नक्कीच यूट्यूबर बनायचं असेल, कुकिंग व्हिडिओमध्ये तुम्हाला असेल तर आपल्याकडे काय वस्तू अवेलेबल आहेत, आपल्याकडे चांगला मोबाईल आहे का, आपल्याकडे चांगल्या वस्तू आहेत का, याकडे अजिबात बघायचं नाही. तर आपल्याला सगळ्यात आधी आपले जे जेवण बनवतो ते आपण व्यवस्थित क्वांटिटीमध्ये आपण लोकांना सांगतोय का नाही किंवा त्यांना समजतंय की नाही हे आपल्याला बघायला हवे. तर सर्वात आधी आपल्याकडे व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याकडे मोबाईल असला पाहिजे. मोबाईलचा जो कॅमेरा असतो तो चांगला असला पाहिजे. आता प्रत्येकाकडे स्मार्टफोन असतो आणि घरामध्ये असे बरेचसे वस्तू असतात जे आपल्याला एका बॉक्समध्ये ठेवून द्यायचे आहेत. जेव्हा आपल्याला व्हिडिओ बनवायचा टाइम येतो तेव्हा आपल्याला इकडे तिकडे शोधण्यापेक्षा ते पटकन आपल्याला काढता येईल. तर इथे आपल्याला एक स्टीलचं, आपण स्टीलचे सगळे वस्तू वापरू शकतो किंवा छान दिसण्यासाठी आपण नॉनस्टिकी जे वस्तू मिळतात, तुम्ही पॅन बघू शकता माझा. तर मी हे व्हिडिओ बनवण्यासाठी थोडासा खर्च केला होता. जेव्हा मी कुकिंग चॅनल ओपन केलेलं तेव्हा मी थोडा खर्च करून थोडासा वस्तू खरेदी केलेल्या. कधीही ब्लॅक कलरची प्लेट घ्यायची, ब्लॅक कलरची वाटी घ्यायची, ब्लॅक कलरमध्ये जे वस्तू असतात, जे आपण प्लेटा जिथं आपण ठेवणार आहोत, आपल्या जे आपण बनवणार आहोत रेसिपी, ते ब्लॅक कलरमध्ये जर ठेवलं तर फोटोशूट छान येतो. जर तुम्ही फायनान्शियल चांगले असाल तर तुम्ही अशा वस्तू खरेदी नक्की करावे. जर तुमच्या जवळपास डीमार्ट असेल तिथून देखील तुम्ही अशा छोट्या छोट्या वस्तू खरेदी करू शकता. 500-600 मध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू मिळून जातील. तर जर तुमच्याकडे व्हिडिओ बनवण्यासाठी मोबाईल ठेवण्यासाठी स्टँड नसेल तर आपण दुसरं देखील साधन वापरू शकतो. माझ्याकडे नवीन नवीन जेव्हा मी व्हिडिओ स्टार्ट केलं बनवायला तेव्हा माझ्याकडे स्टँड नव्हतं. मी बुक वगैरे काहीतरी ठेवायची आणि बॉक्समध्ये वगैरे मोबाईल ठेवायची, तसं सेट लावायची आणि मग व्हिडिओ बनवायची. केव्हाही व्हिडिओ जर तुम्हाला बनवायचा असेल आणि तुम्हाला जर रात्री वेळ मिळत असेल, दिवसा वेळ मिळत नसेल मुलांमुळे, लहान मुलं असतील आणि तुम्हाला सक्सेसफुल youtub channel सक्सेसफुल करायचं असेल, चांगला यूट्यूबर बनायचं असेल, कुकिंगमध्ये तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर तुम्ही रात्रीचा थोडा वेळ घेऊ शकता. कारण रात्री आपल्याला आजूबाजूचा आवाज येत नाही, शांतता असते आणि आपल्या किचन देखील सर्व क्लीन केलेला असतो. सगळ्या वस्तू आपण काढून घ्यायच्या, एका याच्यावर ठेवून द्यायच्या आणि मग आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करायची. हळूहळू आपल्याला जमायला लागते, घाबरायचं नाही, ते लगेच होतं. आपल्याला जेव्हा आपण काहीतरी काम करत असतो तर तेव्हा आपल्याला आधी भीती वाटते, नंतर आपल्याला आपोआप जमायला लागतं.
जर तुमच्याकडे चांगली रेसिपी असेल आणि ती तुम्हाला बनवायची असेल तर त्याच्या आधी तुम्ही एका बुकमध्ये लिहू शकता, त्याची माहिती लिहू शकतात. म्हणजे जेव्हा तुम्ही एडिटिंग करणार, जेव्हा तुम्ही तुमचा आवाज त्याच्यामध्ये टाकणार तेव्हा तुम्हाला ते सहज आठवण करायची गरज पडणार नाही. ते बुकमध्ये लिहिलेलं असेल तर ते तुम्हाला रीड करता येईल. तुम्ही बघू शकता माझं किचन खूपच छोटं आहे, त्याच्यावरती मी एक चेअर ठेवलेली आहे आणि हा स्टँड मी आता घेतलेला आहे. आणि आपला व्हिडिओ छान आकर्षित, खूप आपण प्रोफेशनल व्हिडिओ बनवतोय असं दाखवण्यासाठी आपल्याकडे असे काही वस्तू असायला पाहिजे. छोटासा फ्लावर पॉट घेऊन यायचा आणि ज्याचा आपण रेसिपी करत असतो, जे व्हेजिटेबल असतात ते दाखवायचे, त्याच्यामुळे कसं आकर्षण आणि चांगलं दिसते. आजूबाजूला आपण ठेवलं तर त्याच्यावर फोटो देखील छान येतो. आणि खाली ना ब्लॅक पेपर ठेवायचा. जर तुमची व्हाईट कलरचा लादी असेल, फरशी व्हाईट कलरची असेल किंवा चॉकलेटी कलरची असेल, चॉकलेटी कलरची असण्यापेक्षा ब्लॅक कलरची असण्या खूप छान फोटो येतात त्याच्यामध्ये. म्हणून आपण कोणती पण प्लेट ही ब्लॅक वापरायची, व्हाईट वापरायची. ब्लॅक असेल जर आपला प्लॅटफॉर्म ब्लॅक असेल तर आपण व्हाईट कलरची प्लेट वापरू शकतो. जर तुम्ही पराठे बनवत असाल तर पराठ्यांसाठी ब्लॅक प्लेट छान दिसते. आणि तुम्ही जर लाल कलरची भाजी कोणती तरी बनवत असाल, टिक्की बनवत असाल तर त्या चायनीज बनवत असाल तर त्यासाठी देखील ब्लॅक प्लेट वापरायची. तर मी थोडंसं इन्व्हेस्ट करून अशा वस्तू मी विकत घेतलेल्या, जेणेकरून मला ते आकर्षित करता येईल. जास्त आपल्याला हायफाय खर्च करायचा नाहीये, आधीच आपल्याला सगळं खर्च करायचा नाहीये. आपलं चॅनल ग्रोथ करण्यासाठी आपल्याला फक्त आपली जी क्वांटिटी आहे, जी आपण सांगतोय इन्फॉर्मेशन, आपण जी माहिती देतोय प्रामाणिकपणे आपण ती सांगायची, व्यवस्थित मेजरमेंट किती आहे काय आहे त्याचं आपण प्रमाण द्यायचं, त्यामुळे देखील लोकांना आवडतं. जे आपण जर सांगण्याची पद्धत आपली चुकीची असेल तर ते समजत नसेल तर आपले व्हिडिओ कोणीही बघणार नाही. तुम्हाला जर थोडी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर माईक कोणता घ्यायचा, स्टँड कोणता घ्यायचा आणि आपल्याकडे जर माईक नसेल तर आपण आवाज कसा टाकायचा, एडिटिंग कशी करायची, हे सगळे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. म्हणून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर तुमच्याकडे जागा असेल तर तुम्ही सेटअप लावू शकतात आणि डेली एक व्हिडिओ टाकू शकता. जर सेटअप लावलेला असेल ना तर परत परत तुम्हाला वस्तू काढायची गरज पडणार नाही, परत परत काढायचं ठेवायचं असं करायची गरज पडणार नाही. आपला सेटअप लावलेला असेल तर तुम्हाला फक्त रेसिपी बनवायची गरज पडेल. मी माझे व्हिडिओ कोणत्या ॲपने एडिटिंग करते ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करेल. कसे एडिटिंग करते, मी असे एक ॲप वापरते ज्यामध्ये जास्त आपल्याला टाइम लागत नाही आणि पटकन एडिटिंग होते. जास्त आपल्याला खूप करावं लागत नाही, ॲनिमेशन टाकावं लागत नाही, तर पटकन होते असं मी ॲप वापरते. ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही यूट्यूबला नवीन असाल आणि तुम्हाला स्टँड घ्यायचं नाहीये, आताच कशाला एवढा खर्च करायचा, अजून ग्रोथ देखील झालेली नसेल, जर तुम्ही असा विचार करत असाल तर ठीक आहे, तुम्ही असं नाही केलं तरी चालेल. जेव्हा ग्रोथ होईल तेव्हा तरी तुम्ही घेऊ शकता. पण व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने काहीतरी बॉक्स वगैरे ठेवून तुमचा मोबाईल व्यवस्थित तुम्ही तिथे ॲडजस्ट करून असे व्हिडिओ बनवू शकता.
जर तुमच्याकडे खूप काही करण्याची इच्छा असेल, जिद्द असेल तर नक्कीच तुम्ही यूट्यूबवरती सक्सेसफुल होऊ शकता. यासाठी आपल्याला थोडा संयम देखील लागतो. लगेच आपण एक व्हिडिओ, दोन व्हिडिओ टाकला आणि सगळ्यांचं असं म्हणणं असतं की दोन व्हिडिओ टाकले, तीन व्हिडिओ टाकले, अजून व्हायरल झाले नाही. तसं नाही, थोडा वेळ लागतो, संयम ठेवावा लागतो, पण एक दिवस आपण सक्सेस होतोच, आपल्याला जे पाहिजे ते मिळतंच. तर त्यासाठी आपल्याला थोडा संयम ठेवावा लागतो. छोटंसं लहान बाळ असतं ते लगेच चालायला लागत नाही, त्याला देखील थोडे ग्रोथ व्हायला लागते, ते हळूहळू त्याला मिळते. तशी आपल्या थोडी थोडी स्किल आपली डेव्हलप होत असते आणि आपले व्हिडिओ देखील छान होत असतात. जर तुमच्याकडे असे काचेचे बाऊल वगैरे असतील तर तुम्ही ते देखील यूज करू शकता किंवा थोडेफार आणू शकता. आपल्याला असे प्रोफेशनल व्हिडिओ दाखवायचा असेल, VIP video दाखवायचे असतील, चांगलं क्वालिटी दाखवायची असेल तर आपण थोडेसे भांडे आपण घेऊ शकतो. कुकिंग व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारी मेहनतची गरज नसते, फक्त आपल्याला स्किल आपल्यामध्ये असली पाहिजे. कुकिंग व्हिडिओ बनवण्यासाठी पहिलं म्हणजे तुम्हाला स्वयंपाकाची आवड असली पाहिजे. दुसरं, तुमच्याकडे चांगला मोबाईल असला पाहिजे. तिसरं, तुमच्याकडे एक वही आणि पेन, आपल्याला चांगलं रायटिंग करता यायला पाहिजे, चांगलं बोलता यायला पाहिजे, इन्फॉर्मेशन देता यायला पाहिजे, म्हणून एक वही असली पाहिजे. आपण बनवलेल्या डिशचा चांगला फोटो येण्यासाठी आपल्याकडे प्लेट चांगली असायला पाहिजे. म्हणजे प्लेट चांगली असेल तर त्यामध्ये बॅकग्राऊंड असेल चांगला तर आपला व्हिडिओ देखील चांगला होता. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.